आपण ते बोर्ड नाही लावले का? मी आत्ता सांगितलं पाठीमागच्या गावात इथं पानगावला आपण ते चलो मुंबईचे बोर्ड लावले, ते बोर्ड काढायला चालू केले. काय होत्या बोर्डावर लिहिलं असं, दहशतवादी घडवण्यात येत आहे असं लिहिलं आहे त्याच्यावर. उद्या सकाळी कापाकापी सुरू असं लिहिलं त्याच्यावर. तुला अडचण काय चलो मुंबईचं? त्याच्यावर काही लिहिलंय का? त्याच्यावर एखाद्या पक्षाचं चिन्ह आहे का? मग अडचण काय? सध्या काय आचारसंहिता लागली का? मग बोर्ड काढितो का मग? अरे तुम्ही त्या बोर्डावरचा फोटो काढता पण माझ्या मराठ्यांच्या हृदयातला फोटो काढणार का? आणि मी तुम्हाला फुटू शकत नाही. त्यांचं एकच दुःख नाही मायबाप मराठ्यांना, मी त्यांना फुटत नाही, मॅनेज होत नाही. ते म्हणते एवढं एवढं सगळं दिसतं आपल्याला, भेट नाही. आता नवीन डाव सुरू केला त्यांनी, बोर्ड काढणे. बरं आता काढले, पोलीस काढतात बरं का बोर्ड. तुम्हाला सांगतो, पोलिसाला दोष देऊ नका, त्यांना काढ म्हणतात म्हणून ते काढतात. मी एका जागेवर PSI ला फोन केला आणि म्हणलं तुम्ही बोर्ड कम काढायला लागले? ते म्हणले वरून ये. म्हणलं वर तरी किती खेवा? मग थोडा वर सरकवलं मीच आणि वर फोन लावला, म्हणलं तुम्ही कमून आदेश दिले? ते म्हणले वरून ये. मग आणखीन थोडा वर सरकवलो, म्हणलं ही मिस्टेक काय चालली बोर्ड काढायची? तेव्हा मी म्हणलं वरून ये. मग कमिशनरला फोन लावला, ते म्हणले आणखीन वर ये. मग मी बी आणखीन वर सरकवलो. मी वर सरकायला घाबरत नाही. थेट गृहमंत्र्यापाशी लफडं गेलंय, इथं तिथं नाही. म्हणलं असं आहे का? तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? पूर्वी आपल्या घरात जर एखादा लेकरू जन्मलं त्याचं 5व्या दिवशी नाव ठेवायचे आणि नाव ठेवायचे आत्या, कान फुकीन आणि मग त्याचं नाव कानात ठेवीन. सध्या devendra fadnavis साहेब त्याच भूमिकेत आहेत. आत्यावणी पोलिसाच्या कान फुकीत आहे, कर गुन्हा दाखल, कर गुन्हा दाखल. आत्याच्या भूमिकेत साहेब सध्या. त्यांच्या पोटातले नळ इतके फुगलेत मराठा द्वेषानं, टम झालेत. आत्या कानात बोलती आणि आमचं काय होईल? काढले बोर्ड काढा. मी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यात सांगून टाकलं, बोर्ड फक्त आपण नाही काढायचं, पोलिसांना म्हणे तुम्ही तुमचा काढून नाही, म्हणजे गृहमंत्र्यावर येतोय ती. पोलिस बी काढून नेतात कणाकण, ते बी ढिले पडानात काढून नाही म्हणल्यापासून.
बर, आता नेले ना, आता आमचे होते चलो मुंबई. आता समजा तुमचे उद्याच्याला बोर्ड लागले सभेचे, चलो सोलापूर, चलो बार्शी, तुम्ही कुठं लावणार आहेत? आमच्याच गावात ना. तू कुठं लावणार आहे आता? आमच्या गावात. पोलिसांना फोन करायचा आणि म्हणायचे काढून न्या. ते नाही नेला तर का आपण बी काही म्हणायचं नाही, फाडाय फेडायचं नाही हा. आपण गप्प बसायचं. आता आपण दुसरी मोहीम सुरू केली, ते लगेच सांगून टाकतो वैरागमधून आणि सगळ्या राज्यासाठी सांगतो लगेच, सगळ्या राज्याने सुरू करा उद्यापासून. एक झेरॉक्सचा पेपर घ्यायचा, मोठ्या अक्षरात लिहायचं मी मतदार, खाली त्याच्या मोठ्या अक्षरात लिहायचं पुढाऱ्याने माझ्या दारात यायचं नाही आणि आपल्या कवाडाला चिटकून टाकायचं. आता काय करशील, मतदान मागायला कुठं जातो, जातो का अमेरिकेला मग?